왕 같은 제사장, 사도 요한이 계시 가운데 바라본 가장 은혜롭고 가장 영화롭고 가장 찬란한 위치에 있었던 무리들이었습니다.
राजकीय याजकगण हा लोकांचा सर्वात कृपापूर्ण, गौरवशाली आणि वैभवशाली गट आहे, ज्यांना प्रेषित योहानाने प्रकटीकरणात पाहिले होते. ते कोण आहे?
그들이 누구일까요?
या आपण प्रेषित योहानाच्या प्रकटीकरणाद्वारे याची पुष्टी करूया.
사도 요한이 본 계시를 통해서 한번 확인해 봅시다.
या आपण प्रकटीकरण अध्याय बावीस वचन एक वर जाऊया.
요한계시록 이십이 장 일
नंतर त्याने देवाच्या व कोकऱ्याच्या राजासनातून निघालेली नगरीच्या मार्गावरून वाहणारी जीवनाच्या पाण्याची स्फटिकासारखी नितळ नदी मला दाखवली.
또 내가 수정같이 맑은 생명수의 강을 내게 보이되 하나님과 어린 양의 보좌로부터 길 가운데로 흐르고 강 좌우에 생명나무가 있어 열두 가지 실과를 맺으며 달마다 그 실과를 맺으며 그 나무의 줄기들은 만국을 소생하기 위하여 있더라.
नदीच्या दोन्ही बाजूंना बारा जातींची फळे देणारे जीवनाचे झाड होते. ते दर महिन्यास आपली फळे देते आणि त्या झाडाची पाने राष्ट्रांच्या आरोग्यासाठी उपयोगी पडतात. पुढे काहीही शापित असणार नाही, तर तिच्यामध्ये देवाचे व कोकऱ्याचे राजासन असेल.
다시는 저주가 없으니 하나님과 어린 양의 보좌가 그 가운데 있으리라. 자, 저주가 하나님과 어린 양의 보좌가 있는 곳 어디입니까?
ते ठिकाण कोठे आहे जेथे शाप नाही आणि जेथे परमेश्वर व कोकऱ्याचे राजासन आहे? हे स्वर्गाच्या राज्याबद्दल सांगत आहे.
천국에 대한 설명을 하고 그의 종들이 그를 섬 그의 얼굴을 볼 터이요 그의 이름도 그의 이마에 있으리라.
आणि त्याचे दास त्याची सेवा करतील. ते त्याचे मुख पाहतील व त्याचे नाव त्यांच्या कपाळांवर असेल.
다시는 밤이 없겠고 등불과 불이 쓸데없으리니 이는 주 하나님이 저희를 비추심이라.
पुढे रात्र असणार नाही आणि त्यांना दिव्याच्या अथवा सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, कारण प्रभुदेव त्यांच्यावर प्रकाश पाडील आणि ते युगानुयुग राज्य करतील.
저희가 세세토록 왕노릇 있습니다. 예. 베드로전서 이 장 주신 말씀을 너희는 택하신 족속, 또 어떤 우리의 신분을 설명하고 있습니다.
पहिले पेत्र अध्याय दोन नुसार असे लिहिले आहे. पण तुम्ही तर निवडलेला वंश. आणखी एक अभिव्यक्ती काय आहे जी आपल्या स्थितीचे वर्णन करण्यासाठी वापरली जाते? राजकीय याजकगण.
왕 같은 제사장들이요. 택하신 그 백성들은 다시 말해서 왕 같은 제사장의 자격을 갖고 있는 자들이라고 했습니다.
निवडलेले लोक ते आहेत ज्यांच्याकडे राजकीय याजकगण होण्याची पात्रता आहे.
그들이 어디에 있었기 때문에 택하신 곳에서 예배를 드리고 택하신 지역에 거하고 있기 때문에
ते पात्र का होते, ते कोठे होते, असे यामुळे आहे कारण की निवडलेले लोक परमेश्वराची उपासना करतात आणि परमेश्वराने निवडलेल्या ठिकाणी सियोनमध्ये राहतात.
하나님 우리를 이처럼 세세토록 왕노릇 할 이와 제사장으로 삼으셨다는 것을 다시 한번 생각해 본다면 세상 사람들이 살아가는 방식과 우리의 삶의 방식은 달라야 됩니다.
जेव्हा आपण या वस्तुस्थितीचा काळजीपूर्वक विचार करतो की परमेश्वराने आपल्याला राजकीय याजकगण म्हणून नियुक्त केले आहे जे सर्वकाळासाठी राज्य करतील, तेव्हा आपली जीवनशैली जगातील लोकांपेक्षा थोडी वेगळी असली पाहिजे.
예. 옛날 그 조선시대 왕가의 사람들이 살아가는 방식과 일반 백성의 삶의 방식이 다릅니다.
कोरियातील जोसेन राजघराण्यामध्ये देखील राजघराण्याची जीवनशैली सामान्य लोकांपेक्षा वेगळी होती.
왕가에는 삶의 어떤 법도가 있습니다.
राजघराण्याकरिता नियम आहेत.
마찬가지로 이 세상 사람들이 사는 방식과 우리의 삶의 방식은 반드시 달라야 됩니다.
त्याचप्रमाणे आपली जीवनशैली जगातील लोकांपेक्षा वेगळी असली पाहिजे.
잠깐 있다가 소멸될 땅의 것만 자꾸 바라보고 땅의 것만 생각하며 살기보다는 하늘의 것을 찾으면서 달려갈 수 여러분과 저의 삶이 있습니다.
फक्त पृथ्वीवरील गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा, ज्या काही काळानंतर नाहीशा होतील, मला आशा आहे की आपण आपल्या ध्येयाच्या रूपात स्वर्गीय गोष्टींचा पाठलाग करून आपले जीवन जगू.